सर, आपल्या स्टॉलवरती अनेक विश्व हायटेक नर्सरी अनेक प्रेक्षक भेट देतात. तिथे प्रेक्षकांच्या मनात तुम्ही नेमकं कसं सांगता की नेमकी झाडांचं नेमके हे तुमच्या नर्सरीची माहिती तुम्ही कसं सांगता किंवा नर्सरी फायदे काय तुमच्या नर्सरी?
नर्सरी अहिल्यानगर जिल्ह्यात akole तालुक्यातील विरगावची नर्सरी आहे, विश्व हायटेक नर्सरी म्हणून. गेल्या 19 वर्षापासून ती काम करते. साधारणतः नर्सरीचा हा जो कळस कृषी प्रदर्शन जो स्टॉल आपण बनवला होता तो शेतकऱ्यांना एक आकर्षक स्टॉल ठरवावा म्हणून आपण हा स्टॉल ठरवला होता. तर त्याच्यामध्ये आपण सगळ्या प्रकारची आपण रोपं ठेवली होती. याच्यामध्ये ढोबळी मिरची, कलर कॅप्सिकममध्ये आपण पॉलिओज व शेडनेटसाठी ज्या मिरच्या आहेत त्या मिरच्या पण आपण इथे शेतकऱ्यांसाठी दाखवण्यासाठी ठेवलेल्या आहे. चायनीज भाजीपाल्यामध्ये ज्या ज्या व्हरायटीज आहेत, म्हणजे चायनीज लसूण असेल, पासली असेल, त्याच्यानंतर सर्व चायनीज भाजीपाला आपण इथं ठेवलेला आहे. त्याच्याबरोबर टोमॅटो, देशी टोमॅटो, चेरी टोमॅटो टोमॅटोमध्ये ठेवलेले आहेत. कारल्यामध्ये आपण एक 4-5 प्रकारच्या व्हरायटी आपण इथं दाखवण्यासाठी शेतकऱ्यांना ठेवलेल्या आहेत. सोबतच आपण कलिंगडाची रोपं पण ठेवलेली आहे आणि त्याच्यासोबत जो शेतकऱ्यांचा मेन आकर्षण यावर्षी जो ठरला आहे तो ग्राफ्टिंगची रोपं. आपल्या तालुक्यामध्ये ही ग्राफ्टिंगची रोपं नवीन आहेत. आपल्या आसपासच्या तालुक्यांमध्ये ग्राफ्टिंग पासून जी रोपं आपण देतो शेतकऱ्यांना, जेणेकरून मर रोगाचा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण ग्राफ्टिंगची रोपं यावर्षी आकर्षण म्हणून आपण इथे ठेवलेली आहेत.
कसा प्रतिसाद भेटतो नेमक्या स्टॉलवर?
या वर्षीचा गेल्या अनेक वर्षांच्या तुलनेत या वर्षीचा प्रतिसाद अगदी उच्चांक आहे. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात यावर्षी गर्दीचा उच्चांक मोडलेला आहे.
तुम्ही प्रत्येक वर्षी असं नवीन युनिक पद्धतीने बनवता, लोक कसे आकर्षित होतात तुमच्या स्टॉलकडे?
हो. कसं होतं की शेतकऱ्यांना किंवा अनेकांना ज्यांना स्टॉल धारक आहेत ते नुसतं बघण्यासाठी येतात, पण जर तुम्ही युनिक काहीतरी केलं तर तुमचं नाव तुमचा हे लक्षात ठेवून इथून जातात. आज एवढा शेतकरी वर्ग येतो, पण विश्व हायटेक नर्सरीचा स्टॉल आहे, गुफा आहे, गुफेमध्ये त्यांनी स्टॉल बनवलेला आहे, हे त्यांच्या डोक्यामध्ये लक्षात राहतं. त्याच्यामुळे हा उद्देश ठेवून आम्ही हा स्टॉल बनवला होता.
नमस्कार, मी Ashok Chavan, Sakata seed India private limited या कंपनीचा प्रतिनिधी असून माझा मोबाईल नंबर आहे 9404252082. मी या कंपनीचा प्रतिनिधी असून आज या ठिकाणी कळस agriculture agri and dairy expo 2025 या ठिकाणी आम्ही कंपनीचा एक 3 गुंठ्याचा प्लॉट घेतलेला आहे. यामध्ये आम्ही चायनामध्ये ब्रोकोली असेल, कॅबेज असेल, फ्लावर असेल, मेरीगोल्ड असेल, बीटरूट असेल, काकडी असेल, असे विविध प्रकारचे आम्ही या ठिकाणी व्हरायटी लावलेल्या आहेत. तर इतर एक्झिबिशनच्या मानानं आम्ही प्रत्येक वर्षी कुठं ना कुठेतरी असं पार्टिसिपेट होत असतो. तर इतर ठिकाणाच्या मानानं या कळस akole तालुक्यामध्ये आम्हाला खूप असा चांगल्या पद्धतीचा फार्मरचा रिस्पॉन्स, ॲक्च्युअली प्रॅक्टिकली फार्मरचा रिस्पॉन्स या ठिकाणी भेटलेला आहे. आणि या नियोजकांनी व्यवस्थित मॅनेजमेंट केलेलं आहे, सर्व प्रकारचं मॅनेजमेंट या ठिकाणी व्यवस्थित केलेलं आहे. धन्यवाद.
सर, काय नाव तुमचं?
दीपक राठोड.
तुमच्या ज्या स्टॉलवर जे ते औषध वगैरे ठेवले, नेमके शेतकऱ्यांसाठी तुम्ही नेमके औषधांचा कसा फायदा सांगाल किंवा कसा रिस्पॉन्स भेटतो स्टॉलसाठी तुमचा?
येस सर, आम्ही 2019 पासून शेतकऱ्यांच्या सेवेत काम करतोय.
आमचे बायोपेस्टिसाइडमध्ये बरेचसे प्रोडक्ट आहे आणि आम्ही स्पेशली प्युअर ऑर्गॅनिकमध्ये आम्ही काम करतो शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये. तर आमच्या वेगवेगळे प्रोडक्ट आहेत, थ्रिप्सवर असेल, माईटवर असेल, व्हायरसवर असेल, <clears throat> sticker असेल किंवा ग्रॅन्युअल फॉर्म असेल, अशा वेगवेगळ्या आम्ही प्रोडक्टवर काम करतो.
स्टॉलला नेमकी कसा प्रतिसाद भेटतो शेतकऱ्यांना?
स्टॉलला एकदम आज संडे स्पेशली प्रतिसाद तसा तर चांगला भेटतोय, पण आज रविवारी एकदम चांगला, खूप चांगला प्रतिसाद भेटलेला आहे.
प्रशांत दादा, शेतकरी वर्ग आपल्या स्टॉलवरती येतो, आपण सगळा भाजीपाला ठेवलाय.
ओके.
नेमकं शेतकऱ्यांसाठी नेमक्या स्टॉलवरून काय माहिती देऊ शकतो?
आता या प्रशांत एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आपण अकोलेसारख्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना आपण पारंपरिक शेती सोडून एक आधुनिक शेतीकडे वळण्यासाठी प्रोत्साहित करतोय, जेणेकरून शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल आणि विदेशी भाजीपाल्याकडे शेतकरी आकर्षित होईल. या विदेशी भाजीपाल्याच्या शेतीच्या माध्यमातून लवकरात लवकर आपल्याला शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारलेली दिसेल.
कसा प्रतिसाद मिळतो स्टॉलचा शेतकऱ्यांना?
एकंदरीत आता गेल्या 3 दिवसापासून मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग आपल्या या विदेशी भाजीपाल्याच्या स्टॉलला भेट देऊन वेगवेगळे प्रश्न विचारतायत आणि थोडीशी त्यांना या विदेशी भाजीपाल्याविषयी आतुरता आहे की आपणही या विदेशी भाजीपाल्याची लागवड करावी आणि मोठ्या प्रमाणात उत्पन्न घ्यावं.
साहेब, आपलं खताचं दुकान आहे, शेतकरी वर्ग येतो, नेमकी कसा प्रतिसाद मिळतो?
शेतकरी वर्ग येतोय, प्रतिसाद चांगला आहे शेतकऱ्यांचा. आज मार्केटमध्ये जी काही फर्टिलायझर येतात, खतं जी काही आपण शेतीला ड्रीपमधून सोडत असतो, त्याच्यापेक्षाही आज मार्केटमध्ये फर्टिन ॲग्रोनी चांगल्या प्रकारची खतं जी की सीवीड बेस्ड खतं आणलेली आहे, की ज्याचे रिझल्ट पण छान आहे आणि कमी कॉस्टिंगमध्ये शेतकऱ्याला आज अवेलेबल होत आहे आणि रिझल्ट छान असल्यामुळे शेतकरी खूप सॅटिस्फाईड आहे, त्या गोष्टीविषयी समाधानी आहे की आम्हाला की जिथं 4 हात फवारायचे काढायचे किंवा 4 हात ड्रीपमधून 4 वेळेस सोडायचंय, तिथं एकदा सोडलं तरी शेतकऱ्याचं पाहिजे तेवढं समाधान त्याला मिळतंय. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा प्रतिसाद आम्हाला खूप चांगला आहे. फर्टिन ॲग्रो बायोटेक स्पेन, स्पेनचा ग्रुप आहे, या कंपनीसाठी खतांसाठी शेतकऱ्यांनी खूप छान आम्हाला फीडबॅक दिलेला आहे.
इतर कंपनीचे पण खत आहेत, तुमच्या खतामध्ये नेमकं काय फरक झाला?
हा, आता इतर कंपनींचे खतं आणि आमचे खतं, सर सगळा विषय हा टेक्नॉलॉजीचा असतो. आम्हाला बाकीच्या कंपनीच्या खतांमध्ये काय टेक्नॉलॉजी आहे ह्या माहीत नाही, पण आमच्या खतामध्ये ज्या टेक्नॉलॉजी आम्ही शेतकऱ्यांना दिलेल्या आहेत त्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. जसं जमिनीची इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी म्हणजे विद्युत वाहकता कमी करणे, की ज्याचा फायदा अपटेक होण्यासाठी 16 अन्नद्रव्यांचा अपटेक होण्यासाठी त्याचा फायदा होतो. दुसरा बायोस्टिम्युलंट इफेक्ट. बायोस्टिम्युलंट इफेक्टमुळे काय होतं की झाडामध्ये जे काही अबायोटिक किंवा बायोटिक जे काही ट्रेस येतात, जैविक अजैविक तणाव ताणतणाव येतात वातावरणाचे वगैरे, त्याच्यातून झाड हे हळूचपणे बाहेर निघतं, झाडामध्ये ट्रेस येत नाही. तिसरं म्हणजे याच्यामध्ये अल्गो व्हायटल बेस आहे. अल्गो व्हायटल बेस म्हणजे सीवीडचं कोटिंग केलेलं आहे. आपल्या खतांमध्ये सीवीड पण येतं, त्याच्यामुळं न्यूट्रिशन अपटेक होण्यासाठी किंवा तुमच्या जमिनीमध्ये मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी ज्या असतात बॅक्टेरियाच्या वगैरे, त्या ऍक्टिव्हिटींसाठी या खतांचा चांगला वापर केला जातो.
हा जो स्टॉल आहे हा हंटिन ऑर्गॅनिक्स प्रायव्हेट लिमिटेड फरीदाबाद ही कंपनी आहे. मी Shri agro organic Sangamner, Shri agro organic Narayangaon, Shri agro organic Shekewadi Akole आणि श्री ॲग्रो ऑर्गॅनिक पिंपळगाव बसवंत अशा आमच्या वेगवेगळ्या शाखा आहेत. आणि आपण मागे जर पाहत असाल, माझ्या आता हंटिन ऑर्गॅनिक्स ही जी कंपनी आहे, ही कंपनी ची ही उत्पादनं आहेत आणि ही उत्पादनं ही साधारणपणे डिस्नेल सॉईल आहे, ज्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनस, बॅसिलस सबटिलस आहे. त्याचप्रमाणे सिडग्रो प्लस प्लस आहे, ज्यामध्ये NPK आणि मायक्रोन्युट्रिएंट्स त्यामध्ये आहेत. ट्रेस एलिमेंट म्हणून देखील त्या ठिकाणी ते काम करत आहे. शेतीमध्ये ज्या समस्या सध्या आहेत त्यामध्ये मुख्य जी समस्या आहे ती म्हणजे मर रोगाची जी समस्या आहे. विशेषतः आपण पाहिलं असेल की हा भाग हा डाळिंबाचा भाग म्हणून ओळखला जात होता, परंतु डाळिंब हे नामशेष झालेलं आहे किंवा काही अंशी त्या ठिकाणी आता ह्या लागवडी पुन्हा एकदा सुरू जरी होत असल्या तरी मर रोगावर त्या ठिकाणी काम होणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं डेस्टिन सॉईल सारखं आमच्याकडचं जे प्रोडक्ट आहे ते ट्रायकोडर्मा, सुडोमोनस, बॅसिलस सबटिलस नावाचं प्रोडक्ट ते ह्या कंपनीचे खरं म्हणजे ही ओळख आहे. आणि याच्यातनं आम्ही शेतकऱ्यांना अधिकाधिक लोकांना हेच सांगतो की तुम्ही या ठिकाणी या, आपल्या शेतीमध्ये ज्या समस्या आहेत, सध्या ज्या बुरशीजन्य आजाराचं जे प्रमाण वाढलेलं आहे तर त्यावर त्या ठिकाणी हमखास उपाययोजना करण्यासाठी हे कंपनी तुम्हाला निश्चितपणानं मार्गदर्शन करेल. आणि हे मार्गदर्शन करत असताना श्री ॲग्रो ऑर्गॅनिकचे आमचे सगळे तज्ज्ञ ऑर्गोनॉमिस्ट असतील, आमचे सर्व सायंटिस्ट असतील, आमचे सर्व R&Dची टीम असेल, यामध्ये सातत्यानं मार्गदर्शन करत आहे.
शेतकरी वर्ग येतोय, नेमकं स्टॉलला कसा प्रतिसाद भेटतो?
अत्यंत चांगला असा प्रतिसाद आहे. खरं म्हणजे कळस कृषी प्रदर्शनामध्ये या अगोदर आमचे स्टॉल होते, परंतु हंटिन ऑर्गॅनिक्सचा हा आमचा पहिलाच वर्ष हा स्टॉल आहे. हे स्टॉलमध्ये आल्यानंतर खरं म्हणजे अनेक शेतकरी या अगोदर देखील हंटिन ऑर्गॅनिक काय याचे प्रोडक्ट सगळ्यांना माहिती आहेत. डेस्टिनी सॉईल म्हटलं की हंटिन ऑर्गॅनिक, सिडग्रो प्लस प्लस म्हटलं की हंटिन ऑर्गॅनिक, नेमॅटोड सारखी समस्या म्हटलं की हंटिन ऑर्गॅनिक, एक अत्यंत चांगले असे सोल्युशन्स आम्ही आमच्या या कंपनीच्या माध्यमातून वेगवेगळे प्रोडक्ट्स आणलेले आहेत आणि त्यातनं शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनामध्ये नक्की फायदा झालेला आहे आणि शेतकऱ्यांचा देखील आम्हाला यावर्षी भरभरून असा स्टॉलला प्रतिसाद देखील मिळत आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.